कोकणात हातात विळा घेऊन शेतात जाऊन केला जाणारा हा अनोखा प्रकार नक्की आहे तरी काय, चला बघूया आजच्या भागात. ही रोवळी आणि त्यात विळा घेऊन आम्ही निघालो शेतात. नवा म्हणजे शेतकऱ्याच्या मेहनतीने या हंगामात आलेल्या नवीन पिकाचा हा थाटमाट असतो. यामध्ये शेतातील पिकाची हळद कुंकू आणि धुपारत दाखवून यथासांग पूजा केली जाते. नंतर भाताच्या पिकाच्या काही लोंब्या आणि नाचणीच्या पिकाची काही कणसं रोवळीमध्ये टाकून घरी आणली जातात आणि घरी आल्यावर शेतकऱ्याचं आणि त्या पिकाचं औक्षण केलं जातं. आजच्या दिवसात बहुमान असणाऱ्या या पिकाला रोवळीत बसून देवाजवळ विराजमान केलं जातं. नंतर याच धान्याची दुधात गोड खीर बनवून बाप्पाला आणि घरच्या देवाला नैवेद्य दाखवला जातो आणि याच नवीन धान्याच्या पहिल्या वहिल्या गोड गोड घासाला आमच्याकडे नवा म्हणतात. आम्ही हा नवा करून घेतला आणि आजच्या दिवशी बाहेर कोणत्या गावी न जाता आम्ही आज दर्शन घेतलं आमच्या वाडीतल्या बाप्पांचं. नंतर आम्ही आमच्या गौराईला घरी आणलं आणि तिला नटवून थटवून आमच्या बाप्पाच्या बाजूला विराजमान केलं. जशी आम्ही आरतीला गर्दी करताव तशी जरा तुम्ही पण फॉलोअरची गर्दी वाढवा.